सूत्र 211. शुद्धं बुद्धं प्रियं पूर्णं निष्प्रपंचम निरामयम आत्मानं तन्न जानन्ति तत्राभ्यास पराः जनाः. ह्या जगात अभ्यासू व्यक्ती शुद्ध, बुद्ध, प्रिय, संपूर्ण, प्रपंचविरहित आणि दुःखरहित असलेल्या आत्म्याला जाणू शकत नाही. नाथ सांगतात, सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी म्हणतात की आत्म्याला जाणून घेण्यासाठी बाह्य उपाधींची, बाह्य अभ्यासाची, ज्ञानप्राप्तीची गरज नाही. किंबहुना अशा बाह्य कृत्रिम साधनांनी आत्मज्ञान होईल हा भ्रम आहे. कारण उपाधी, अभ्यास, ज्ञान ह्या गोष्टी माणसाचा अहंकार आणि आसक्ती वाढवणाऱ्या आहेत आणि त्यांच्यापासून मुक्त झाल्याखेरीज आत्मज्ञान होऊ शकत नाही. ज्ञान, अभ्यास, उपाधी, साधना मार्ग यामध्ये माणसाचे स्वतःचे विचार, विकार, आग्रह, दुराग्रह, अभिनिवेश मिसळले जातात. त्यामुळे त्यांची शुद्धता, निशंकता, सर्वसमावेशकता कमी होते. जिथे भेसळ आहे तिथे शुद्धता कशी असणार? आत्मतत्व चैतन्य हे सर्वथा शुद्ध, स्थिर, सर्वत्र व्याप्त, केवल आनंदरूप आहे. ते द्वंद्वातीत असल्यानं दुःखरहित आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते आपल्या आतच आणि आपल्याच आत आहे. ते सर्वथा द्वंद्वयुक्त, अस्थिर, विकारी बाह्य जगात आणि बाह्य साधनांच्या साहाय्यानं कसं प्राप्त होणार? त्यासाठी बहिर्मुख नव्हे, अंतर्मुख व्हायला हवं. त्यासाठी अभ्यास नव्हे, ध्यास घ्यायला हवा. त्याच्यासारखंच शुद्ध, केवल, समदृष्ट, साक्षी, संपूर्ण विकाररहित, अहंकार आणि आसक्ती यापासून मुक्त व्हायला आणि असायला हवं. म्हणजे आणि तरच शुद्ध, बुद्ध, परिपूर्ण, अविकारी आत्मतत्वाची अनुभूती मिळेल.
इतरांच्या ज्ञानातून, त्यांच्या अनुभवांच्या वर्णनांच्या केवळ पठण श्रवणातून ती मिळणार नाही. कारण अनुभूती नेहमीच स्वअनुभूती असते. ती परावलंबी नसते, स्वावलंबी असते. ती स्वमग्न झाल्याशिवाय येणार नाही. त्यासाठी बाह्य जगातील विकार, विषय, त्यातील आसक्ती आणि तिचा चालक मालक अहंकार यांच्यापासून पूर्णतः मुक्त व्हायला हवं. आत्म्यासारखंच शुद्ध, केवल, विकाररहित साक्षी व्हायला हवं, असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.